नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER आज तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. मित्रांनो, माझा आवाज इतका बसला होता, गेले दोन दीड महिने मी खूप सफर करते आणि बाहेर आउटिंग पण भरपूर झालं होतं, त्याच्यामुळे थोडं थंडीचा पण मला त्रास झाला. अं, आज सरप्राईज म्हणून राजेशने मला काही त्याच्या ऑफिसला न्यायचं ठरवलं, पण वाटेत जाता जाता माझ्या कट्ट्यावर सुद्धा मला सोडलं. माझा कट्टा म्हणजे जास्मिनचा, कांजूरमार्गचा. तर आणि कट्ट्यावर माझ्या मैत्रिणी माझी वाट बघत होत्या, त्यांना हाय हॅलो केलं थोडंसं. त्यांच्यासोबत मी प्लॅन केला की संध्याकाळी आपण परत भेटूया. तयार झाल्या, पण आमच्यामधले अजून एक ॲड होणार आहे, पण मे बी एक कमी पण होईल. ॲड झालेली व्यक्ती आली स्वतःच्या पिल्लूला घेऊन आणि भेटायचं कुठे, तर आता पिल्लू बरोबर असल्यामुळे कुठेतरी छान ठिकाणी पिल्लूला पण आनंद वाटला पाहिजे अशा ठिकाणी. तर मी मॉलला, विवियाना मॉलला भेटलो, गप्पा टप्पा केल्या. तिथे तर अगदी जत्राच भरली होती. आम्ही थोडा आम्हाला वेळ एकमेकींना कमी देता आला, कारण आमच्यासोबत असलेल्या पिल्लूशीच आम्ही जास्त बडबड करत होतो. आणि पुन्हा आपण भेटू असं आम्ही सगळ्यांनी एकमेकांना कमिट करू. ती संध्याकाळ आम्ही छान एन्जॉय केली. थोडं खाऊ पिऊ करून आम्ही परत रिक्षाने निघालो. ती एक वेगळीच मजा आहे.
माझ्या या सुंदर मैत्रिणींकडून मला खूप काही शिकायला मिळतं, आनंद मिळतो, एनर्जी मिळते. तर मित्रांनो, तुम्हीही मित्रमैत्रिणी जपा, आनंदी राहा आणि मोकळ्या मनाने तुम्हीही मग स्वच्छंद फिरा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.